छान अशी महाराष्ट्राची आवडती डिश व्हेज मराठा. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण व्हेज मराठा भाजी बघणार आहे. त्याकरता मी कांदा 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतले आणि आता तव्यावर तेल टाकले. कांदा भाजून घेणार आहे, छान असा ब्राऊन रंगावर भाजून घेणार आहे. कांदा टाकला आहे ते तेल टाकून आता छान असा परतवून घ्यायचा कांदा आणि ब्राऊन रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं. तोपर्यंत आपण आता व्हेज मराठ्याचे कोफ्ते बघणार आहे. बघा, पनीर खिसून घेतलेला आहे अर्धा पाव, 2 वाटी पत्तागोबी खिसून घेतलेली आहे, एक मोठा आकाराचं गाजर खिसून घेतलं, 3 ते 4 बटाटा उकडून तो पण खिसून घेतला, 2 मध्यम आकाराची हिरवी मिरची बारीक कट केली, कोथिंबीर घेतली. आता आपला कांदा आपण बघूया. छान असा आपला कांदा आता ब्राऊन रंगावर असा छान असा सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये एक 2 लसूण कांदे सोलून ते टाकलेले आहे. आपली भाजी थोडी जास्त आहे म्हणून जास्त लसूण घेतलेला आहे. अद्रक घेतलेला आहे, एक 7 ते 8 काजू घेतलेले आहे. काजू तुम्ही भिजत घालूनसुद्धा मिक्सरला पेस्ट करू शकता. एक 2 चम्मच पोहे खायचे चम्मच तीळ घेतलेले आहे. म्हणजे छान अशी आपली ग्रेव्ही तयार होणार आहे भाजीची. तुम्ही तीळ आणि काजूसुद्धा भिजत घालून पेस्ट तयार करू शकता. आता आपण जे साहित्य घेतलेले होते, 3 ते 4 बटाटे उकडून खिसून घेतले ते घेतले. त्यानंतर मोठा गाजर खिसून घेतला तो पण घेतला, पत्तागोबी घेतला खिसून घेतलेला. तुम्ही थोडंसं पाणी काढून घ्या पत्तागोबीमधून. आणि आता आपल्याला सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे. 2 हिरवी मिरची कट करून घेतली ती पण टाकून घेतली आणि पनीर खिसून घेतलं होतं ते पण टाकून घेतलं. तुम्ही पनीर स्किप केलं तरी चालेल, पण हॉटेलसारखी टेस्ट येते म्हणून मी पनीरसुद्धा घातलेलं आहे. छान अशी हिरवीगार कोथिंबीर घातली आणि लाल मिरची पावडर घातली 1 ते 1.5 चम्मच. त्यानंतर हळद पावडर घातली 1 चम्मच. त्यानंतर गरम मसाला घातला 1 चम्मच. त्यानंतर आपल्याला आता चाट मसाला घालायचा आहे अर्धा चम्मच. म्हणजे छान अशी आपल्या कोफ्त्यांना मस्त टेस्ट येणार आहे. म्हणजे आपली व्हेज मराठा खूप सुंदर होणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपले कोफ्ते कितपत आहे त्याप्रमाणे तुम्ही मीठ घाला. तुम्ही ह्यापेक्षा तुम्ही थोडं थोडा सामान तुम्हाला कमी भाजी बनवायची तर कमी पत्तागोबी आणि गाजर वगैरे तुम्ही थोडं कमी करा. आणि त्यानंतर आता कॉर्नफ्लावर घातलेला आहे 1 ते 1.5 मोठा चम्मच. त्यानंतर डाळीचं पीठ घालायचं आहे. आपण कॉर्नफ्लावर आणि डाळीचं पीठ, बेसन पीठ तुम्ही आधी कमी घाला, तुम्ही आधी बघून घ्या मिक्स केल्यानंतर. आता तेल घातलं म्हणजे आपले कोफ्ते छान असं मस्त सॉफ्ट होतात आतून आणि खूप सुंदर अशी एक टेस्ट येते. छान असं आता पूर्ण कालवून घ्यायचं आहे आपल्याला, हातानेच मिक्स करायचं म्हणजे छान असं सगळं आपलं जे आपण टाकलेलं आहे सगळं एक जीव छान होतं. आता मला वाटलं थोडेसे कोफ्ते व्हायला आपल्याला अजून थोडंसं डाळीच्या पिठाची गरज आहे, म्हणून मी डाळीचं पीठ वापरलेलं आहे. आणि आता मस्त हाताला तेल लावून घेतलं आणि आपल्याला आता ह्या प्रकारे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही गोल आकाराचे सुद्धा तयार करू शकता आणि खूप सुंदर अशी ही भाजी आपली तयार होणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा. आता आपण पूर्ण कोफ्ते तयार करून घेऊया. बघा असे ह्या प्रकारे तयार करून घेतलेले आहे. आणि आता आपला टोमॅटो भाजायचा राहिलेला होता, टोमॅटोसुद्धा मी तेलावर परतून घेते, म्हणजे छान असा एक आंबटपणा निघून जातो. तुम्ही कच्च्या टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरू शकता. आता बघा आपण तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला आपलं व्हेज मराठ्याचे कोफ्ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. तेल छान तपल्यानंतरच तुम्ही सोडा तेलामध्ये, म्हणजे छान असे ते तळले जातील. अजिबात तेल वगैरे काहीही कोफ्त्यांमध्ये गेलेलं नाही. तुम्ही ह्या प्रकारे नक्की बनवून बघा. खूप सुंदर अशी आपली हे व्हेज मराठा सर्वांची आवडती डिश. आपण हॉटेलमध्ये गेल्यावर विचारतो व्हेज मराठा आणि खूप महाग असते, त्यापेक्षा तुम्ही ह्या प्रकारे नक्की घरी बनवून बघा. खूप सुंदर अशी ही भाजी तयार होणार आहे. आता छान असे बघा आपले कोफ्ते पण हळूहळू पलटवायचे आपल्याला आणि आपले कोफ्ते तळून होत आहे. बघा तुम्ही ह्या प्रकारे मस्त पूर्णपणे तळून घ्यायचे. आता आपला मसालासुद्धा आपण काढून घेतलेला आहे. आता ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पेस्ट करायची आहे. आता कोफ्तेसुद्धा आपले तयार होत आहे आणि आपला मसाला पण काढायचा आहे आपल्याला. छान बघा कोफ्ते तयार होत आहे आपले आणि ब्राऊन रंगावर झाल्यानंतर आपल्याला आता काढून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे कलर बदलल्यावर तुम्ही कोफ्ते काढून घ्या. खूप सुंदर असे बघा आता आपण पूर्ण कोफ्ते तळून घेऊया आणि ह्या प्रकारे मी काढून घेतले. माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा आता आपले कोफ्ते असे काढून घेतले आणि आपला मसालासुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून दळून घेतलेला आहे. आणि आता आपण भाजीला आता फोडणी देऊया मसाल्याला. छान असं बघा आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. एक मसाला तयार करणार आहे आपण. एक 3 ते 4 चम्मच मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 1 चम्मच हळद पावडर घेतलेली आहे. नंतर आपण धना पावडर पण घेऊया 1 चम्मच मोठा. आणि आता आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला वापरू शकता. आता आपल्याला थोडंसं पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. म्हणजे छान असं तेलामध्ये मसालाही फ्राय होतो, जळतही नाही आणि भाजीला टेस्ट येते. आता तेल तापल्यानंतर मी तेजपान घातलेलं आहे आणि जिरं घातलं. तेजपान घातल्यामुळे छान अशी एक चव येते भाजीला. आणि आता जिरंसुद्धा मस्त छान असं फुललेलं आहे. आणि आपण जी मसाल्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि हळद पावडर, गरम मसाला, आता सर्व आपण टाकून घेतलेलं आहे. आणि छान असं आता तेलामध्ये झाल्यानंतर आपण बारीक केलेला मसाला, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, तीळ आणि थोडेसे काजू दळून घेतलेले, तो पण आता आपण टाकून घेतलेला आहे. तुम्ही असं काही नाही, थोडंफार प्रमाण कोफ्त्यांमध्ये कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, तरी कोफ्ते छानच तयार होतात. तुम्ही ह्या प्रकारेही करू शकतात. आणि बघू शकता आता मसाला मस्त असा हलवून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी भाजी झालेली आहे, होत आहे आपली. आणि मस्त हलवून घ्यायचं. आता मिक्सरचं भांडं आपण थोडंसं पाणी टाकून छान असं आता परत टाकून घ्यायचं. मस्त पूर्ण एकजीव करायचा मसाला. खूप सुंदर अशी ही डिश लागते खायला, व्हेज मराठा खूप टेस्टी पण लागते. आणि बघा आता आपले कोफ्ते पूर्ण तयार झालेले आहे, तळून झालेले आहे. किती सुंदर दिसत आहे बघा तुम्ही. तुम्ही हे असेही खाऊ शकता, टोमॅटो केचपसोबत मुलांना देऊ शकता तुम्ही, टिफिनलाही देऊ शकतात नाश्त्याला. आणि आता बघा झाकण ठेवलं होतं मी मसाल्यावर आणि बारीक गॅसवर छान असा मसाला होऊ द्यायचा. तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. बघा आता आपला मसाला मस्तपैकी असा होण्यात आलेला आहे आणि छान अशी तरी पण वरती आलेली आहे. बारीक गॅसवर मसाला होऊ दिला का खूप सुंदर असे छान लागतं. आता पाणी टाकताना माझ्याकडून स्किप झालं, मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे कारण शिजल्यानंतर भाजीला घट्टपणा येतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि बघा आता मस्तपैकी असं हलवून घ्यायचं आणि किती सुंदर अशी आता तरी आपल्या भाजीला आलेली आहे. आता आपल्याला थोडासा रसा, आता गॅस बंद केल्यावर कोफ्ते घालायचे आहे. बघा बघू शकता कोफ्ते घालताना पण स्किप झालेला आहे. आणि कोथिंबीर आता मस्त हिरवीगार अशी टाकून घेतलेली आहे. आणि उकळत्या रशामध्ये तुम्ही कोफ्ते घालू नका, गॅस बंद केल्यानंतर घाला. 1-2 मिनटं थोडंसं शांत होऊ द्या आणि रसा. आणि त्यानंतर बघा आता आपण खायला तयार आहोत. या तुम्ही पण व्हेज मराठा खायला. खूप सुंदर बघा टेक्स्चर वगैरे किती सुंदर आपल्या भाजीला आलेला आहे. तुम्ही बघू शकता. नक्की तुम्ही ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. आणि एक लाईक नक्की करा. लाईक केल्यावर मला वाटतं तुम्हाला माझी रेसिपी आवडली. आणि मस्त आता पोळी पापड या खायला तुम्ही पण. व्हेज मराठा आपली तयार आहे. श्री स्वामी समर्थ.